सोलापूर जिल्ह्यातील करमाळा येथील मराठा फोर्ट्स समूहाच्या वतीनं रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर देशसेवेसाठी झटणाऱ्या जम्मू काश्मीर येथील भारतीय सैनिकांना राख्या पाठवण्यात येणार आहे. त्या अनुषंगानं फोर्ट्सकडून एक धागा सुखाचा शंभर धागे शौर्याचे हा उपक्रम घोषित करण्यात आला असून राख्यांचं संकलन करण्यात येत आहे.
मराठा फोर्ट्स ग्रुप हा नेहमी वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. सीमेवर तैनात असणाऱ्या जवानांमुळे आपण सर्वजण मोठ्या उत्साहानं सण साजरे करत असतो. आपण ज्यांचे काहीतरी देणे लागतो याची खंत मराठा फोर्ट्समधील तरुणांना सतावत होती. त्यामुळे सीमेवर तैनात असणाऱ्या भारतीय जवानांबद्दल आदर व्यक्त करण्यासाठी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून ज्या मुली, महिला, भगिनींना सीमेवरील आपल्या सैनिक बांधवांसाठी राखी पाठवण्याची इच्छा आहे त्यांनी आपलं संपूर्ण नाव आणि पत्त्यासह राखी आणून देण्याचं आवाहन मराठा फोर्ट्सकडून करण्यात आलंय. यावेळी चायना मेड राख्या टाळण्याची विनंती देखील करण्यात आली. करमाळा शहरातील सर्व शाळा, महिला बचत गट, फंड गल्ली येथील Palande courier, Shivprabha mobile shoppe, देवीचा road, Lakshmi medical and general store, Vetalpeth आदी ठिकाणी राखी संकलन करण्यात येत असून सुमारे पाच हजार एकत्रित राख्या जम्मू काश्मीर येथील जवानांना पाठवण्यात येणार आहेत.
भारतीय सीमेवर तैनात आपल्या भारतीय जवानांप्रती आदर व सन्मान व्यक्त करण्यासाठी मराठा फोर्टच्या वतीने एक धागा सुखाचा शंभर धागे शौर्याचे हा उपक्रम आम्ही मराठा फोर्टच्या वतीने राबवत आहोत. करमाळा शहरातील शाळा बऱ्याचशा शाळांना आम्ही याबाबत आवाहनही केलेलं होतं. या आव्हानाला प्रतिसाद देत करमाळा शहरातील जवळपास गिरधर देवी विद्यालय, चार नंबर शाळा, अण्णासाहेब विद्यालय, यशवंतराव चव्हाण महाविद्यालय तसेच इतर बहुतांशी जेऊरसारख्या ठिकाणाहून या उपर मोहोळसारख्या ठिकाणाहून राख्या देण्याचं किंवा आमच्या प्रती सा जवानांप्रती आदर व्यक्त करण्याबाबत त्यांनी पाऊल उचललेलं आहे. त्यांचंही आम्ही याप्रती अभिनंदन करत आहोत. तसेच मराठा फोर्टच्या वतीने या अगोदरही किल्ले संवर्धनाचं काम चालू होतं. यापुढेही किल्ले संवर्धनाच्या सोबतच एक सामाजिक बांधिलकी जप जपण्याचाही आम्ही वेळोवेळी प्र प्रयत्न करत आहोत.
Sneha Rahul Ombase. I am from eighth standard from the Navbharat English School. हा जी उपक्रम ह्यांनी बनवला आहे हा खूप उपयोगी आहे, कारण जी सीमेवर सैनिक लढाई करतात त्यांना हा सण साजरा करता येत नाही. या माध्यमातून त्यांना आपल्या राख्या व आपलं स्नेह व प्रेम त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतं आणि आपले भाव हे सगळे त्यांच्यापर्यंत पोहोचतात. हा उपक्रम खूप जणांना प्रेरणार्थ प्रेरणार्थक पण ठरतो, कारण मुलीच नाही तर मुलंही आता राख्या पाठवत आहेत, कारण त्यांना पण वाटतं जे आपली रक्षा करतात ते आपले भावच आहेत. या उपक्रमामुळे या उपक्रमात मला सहभागी होण्यात खूप मदत होते आणि मला खूप आनंद पण होतो आणि त्यांनाही आनंद होईल ज्यांना या राख्या भेटू शकतात.
या संस्थेच्या वतीनं हा जो राखी पाठवण्याचा कार्यक्रम आहे सैनिकांना, तो अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे.
या उपक्रमामुळे आणि त्यांचा हा उपक्रम जास्त आदर्श काय तर ते शाळेमध्ये जातात, कारण आजचे विद्यार्थी हेच उद्याचे भावी भारताचे नागरिक आहेत, त्यामुळे त्यांच्यामध्ये देशभक्तीची प्रेरणा जागृत होण्यासाठी हा कार्यक्रम अत्यंत स्तुत्य आहे. आणि ह्या उपक्रमामुळे मुलांमध्ये एक जाणीव निर्माण झाली की बाबा जे सीमेवर लढतायत त्यांच्याप्रती आपलं काहीतरी कर्तव्य आहे, आपलं दायित्व आहे, कारण त्यांच्यामुळेच आज आपण शाळेमध्ये किंवा आपल्या घरात किंवा आपल्या देशात सुरक्षितपणे वावरू शकतोय. आणि ही जाणीव निर्माण करणं, रुजवणं खूप काळाची गरज आहे. या अशा उपक्रमांद्वारे मुलांमध्ये ही प्रेरणा निर्माण होते. आणि हा उपक्रम का स्तुत्य आहे तर जे घर दार आपलं कुटुंब सोडून कुठंतरी कर्तव्य करत असतात, रात्रंदिवस झटत असतात देशासाठी, त्यांना आपल्या घरापासून लांब राहून घराची आठवण काही अंशी तरी आपण कमी करण्याचा प्रयत्न करत आहोत.
हा जो का ह्या ज्या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनात भारतीय सैनिकांबद्दल आदर, प्रेम आणि त्यांनी त्यांच्याबद्दल प्रेम त्यांच्या मनामध्ये उत्पन्न होते. आणि त्यांनी हा जो राखी पाठवण्याचा जो कार्यक्रम आहे, राखी म्हणजे असं म्हणतात की संरक्षण करतो, तसंच त्यांचं भा आपल्या भारतीय नौजवानांचं संरक्षण व्हावं त्यासाठी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो एकदम उत्कृष्ट दर्जाचा आहे. आणि भावी पिढीला पुढेही आपण भारती भारताचं संरक्षण कसं करायचं हा संदेश त्यांना मि मिळत आहे. आणि मी असं त्यांच्यासाठी संदेश देईल की त्यांच्या त्यांना आमच्या नवभारतकडून सगळ्यांना राखी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देऊन मी इथंच थांबते. आणि.
बाबासाहेब गायकवाड, शाळा गिरधरदास देवी विद्यालय करमाळा, तालुका करमाळा. मराठा फोर्स मराठा फोर्स एक धागा सुखाचा शंभर धागे शौर्याची हा कार्यक्रम आपल्या करमाळ्या करमाळ्यातील काही नागरिकांनी मिळून काढलेला आहे. कार्य काढलेला आहे. त्यांनी आपल्या समाजासाठी ते झटत आहेत. त्यांनी त्यांनी हा एक वर्ष झाला हा कार्यक्रम ते राबवत आहेत. दरवेळेस ते प्रत्येक शाळेत जाऊन हा कार्यक्रम राबवत आहेत. मराठा आपल्या भारताच्या आपल्या भारताचे संरक्षण करण्यासाठी ते भारतीय सैनिक हे सीमेवर लढत आहेत. त्यामध्ये कोणाचे तर ते सर जवान हे आमचे सुद्धा भाऊ आहेत. त्यांच्यासाठी आम्ही राखी पाठवले आहेत. हा कार्यक्रम आमच्या शाळा आम्ही त्यांना त्या त्यांना यात यातून त्यांना आनंद भेटावा की को ते इतक्या लांब असून त्यांना सुद्धा त्यांना हा सण त्यांना कोणताही सण साजरा करता येत नाही. तो आम्ही त्यांना साजरा करता यावा म्हणून आम आम्ही त्यांना राख्या पाठवल्या आहेत. तसेच आम आम्हीही मोठे शिकून डॉक्टर इंजिनियर होण्यापेक्षा.
प्रतिनिधी शीतलकुमार मोटेसह cameraman Santosh Mote, N T V news Marathi, Karmala, Solapur.